घाटी रुग्णालयाच्या विभागीय रक्तपेढीत सध्या रक्ताचा तीव्र तुटवडा निर्माण झालाय. अपघातग्रस्त, शस्त्रक्रिया तसेच गंभीर रुग्णांच्या उपचारासाठी आवश्यक असलेला रक्तसाठा कमी पडत असल्याने रुग्णालय प्रशासनाने नागरिकांना रक्तदानासाठी पुढे येण्याचे आवाहन केले आहे. रुग्णालयातील रक्तपेढीत दररोज मोठ्या प्रमाणावर रक्ताची मागणी असते. मात्र सध्या सणासुदीच्या काळात रक्तदान शिबिरे कमी झाल्यामुळे रक्तसाठा घटला आहे. प्रशासनाने विविध सामाजिक संस्था, महाविद्यालय आणि स्वयंसेवी संघटनांना रक्तदान शिबिरे आयोजित करण्याचं आवाहन केलं असून नागरिकांनी स्वतःहून देखील या रक्तदान शिबिरात सहभागी होऊन रक्तदान करून जीव वाचवण्याच्या कार्यात सहभागी व्हावं असं आवाहन घाटी प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.
नमस्कार, मी डॉक्टर वैशाली नागोसे राठोड, घाटी ब्लड बँक इथची इन्चार्ज बोलत आहे. मी आजच्या परिस्थितीबद्दल हे सांगू इच्छित आहे की आता सध्या आमच्याकडे रक्तसाठा क खूप कमी उपलब्ध असून आम्हाला फक्त इमर्जन्सीमध्ये पूर्तता करता येत आहे. आपल्या घाटीत रुग्णांचा प्रवाह खूप असून आपण न केवळ फक्त छत्रपती संभाजीनगर बट आणखी सोबत आजूबाजूचे खूप सारे आणि सगळ्या गावांचा पण पेशंट लोड आपल्याकडे रेफरल येत असतो आणि आपल्याकडे रोज रक्ताची जी गरज आहे ती शंभर ते दीडशे याच्या मधात असते. पण आज रक्तसाठा अत्यंत अल्प, खूपच कमी असल्यामुळे मी हे सगळ्यांना आव्हान करू इच्छित आहे की वर्षभरात जसं ऑर्गनायझर्स करता कर कडनं आम्हाला जे कॅम्प्स मिळतात ते या ड्युरेशनमध्ये कमी असताना दिवाळी व याच्या पुढे एक डिसेंबरपर्यंत वगैरे जे रक्तसाठा कमी असतो त्याच्यामुळे होणाऱ्या रक्ताच्या तुटवड्यामुळे जे आपल्या पेशंट्सची गैरसोय होते ह्याच्या याची कमी दूर करण्याकरता कृपया आम्हाला कॅम्प्स देण्यात यावेत आणि हा तुटवडा पूर्ण करून निघेल याची आम्ही एक आवाहन करतो आणि असं सगळ्यांना सांगू इच्छित आहोत की कृपया आम्हाला व्हॉलेंटरी ब्लड डोनेशन वाढवून आणि कॅम्प्स देऊन आमची मदत करावी.